ही गोष्ट आहे एका देवीची आणि दगडात रूपांतरित झालेल्या कथेची. अंबाजोगाई, बीड जिल्ह्यातील एक प्राचीन शहर, जिथे दगड देखील इतिहास बोलतात. हत्तीखाना हे एक ऐतिहासिक ठिकाण आहे. हत्तीखाना, ज्याला शिवलेणी किंवा जोगाई मंडप असेही म्हणतात. हत्तीखान्याचं मुख्य आकर्षण म्हणजे चौकोनी अंगणात कोरलेले चार हत्ती. त्यांची कोरलेली नैसर्गिक रूपं, त्यामुळे त्यांना हत्तीखाना असं नाव मिळालं. हजारो वर्षांपूर्वी इथे एक लग्न होणार होतं, जोगाई म्हणजेच योगेश्वरी देवीचं. असं म्हणतात, लग्नाची तयारी झाली होती, पण क्षणभरात काहीतरी घडलं. कदाचित काळाचा खेळ. लग्न थांबलं आणि सगळं दगडात रूपांतरित झालं. आजही या हत्तीखान्यात बत्तीस कोरीव खांब आहेत आणि एक वेगळीच शांतता. जणू काळ थांबलेला आहे. इथले स्थानिक लोक असंही म्हणतात की इथून एक गुप्त मार्ग वैजनाथ मंदिरापर्यंत जात असे. कदाचित त्या अधुऱ्या लग्नाचा एक अंतिम प्रयत्न असावा. पण दुसरी कथा सांगते की हे शिवधंतासुराच्या महायुद्धानंतर तयार केले गेले आणि हत्तीचे कोरेखण त्या संघर्षाची आठवण म्हणून केले आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.